घरामध्ये काळ्या मुंग्या येणे हे शुभ मानले जाते. विशेषतः त्या जर तांदळाच्या डब्यातून येत असतील तर त्या मुंग्या घरात समृद्धी आणि आर्थिक लाभ दर्शवतात. काळ्या मुंग्या ह्या विष्णू देवतेचे रूप मानल्या जातात, त्यामुळे त्या घरात येणे हे शुभ मानले जाते. तसेच काळ्या मुंग्या तांदळाच्या डब्यातून येत असतील तर ते आर्थिक लाभाचे लक्षण आहे. तसेच घराच्या कोणत्या दिशेकडून मुंग्या येत आहेत यावरही शुभ अशुभ संकेत अवलंबून असतात. उत्तरेकडून येणे शुभ मानले जाते, तर पूर्वेकडून येणे संमिश्र मानले जाते आणि पश्चिमेकडून येणे प्रवासाचे संकेत मानले जाते. तर ह्या काळ्या मुंग्या घरात आल्यानंतर त्यांना खायला देणे हे शुभ मानले जाते. पण या उलटच जर घरात लाल मुंग्या येत असतील तर ते अशुभ मानले जाते. विशेषतः जर त्या तोंडात अंडी घेऊन येत असतील तर ते शुभ मानले जाते. ह्या लाल मुंग्यांना घालवण्याचा एक उपाय म्हणजे व्हाईट व्हिनेगर आणि पाणी. पाण्यात व्हाईट व्हिनेगर टाकून तुम्ही मुंग्यांवर स्प्रे करण्यासाठी एक कीटकनाशक बनवू शकता. यासाठी एक स्प्रे बॉटलमध्ये अर्धा कप पाणी आणि अर्धा कप व्हाईट व्हिनेगर टाका आणि ते मुंग्यांवर स्प्रे करा. जर तुम्हाला व्हिनेगरचा वास आवडत नसेल तर तुम्ही त्याऐवजी लिंबाचा रस पाण्यासोबत वापरू शकता. जर व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा.